नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे सिंधू ही रायाला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, राया भाऊजी, तुम्हाला राघव सरांच्या सगळ्या सवयी माहीत आहेत आणि त्यांनाही तुमच्या असा एकही दिवस झाला नाही की त्यांनी तुमची आठवण काढली नाही. प्रत्येक दिवशी तुम्हाला शोधण्याचेच प्रयत्न केलेले आहेत आणि तेच करत राहिले आहेत आतापर्यंत, पण त्यांना दुर्दैवाने तुम्ही दिसलाच नाही. त्यावर राया म्हणत असतो, मीच तसा प्रयत्न ठेवला होता की मला कोणी दिसू नाही म्हणून, मलाच एकटं राहायचं होतं, त्यामुळेच मी कोणासमोर कधीही आलो नाही. त्यावर सिंधू म्हणत असते, प्लीज राया भाऊजी, असं काही म्हणू नका, तुम्हाला माहीत नाही एकट्याने दिवस काढणं किती डिफिकल्ट असतं. जेव्हा आप्पा माझे मला सोडून गेले तेव्हा मला या सगळ्यांची जाणीव झाली. त्यावेळेला माझ्या ह्या जगामध्ये कोणीच नव्हतं, तर मी ते लग्न करून आले आणि या घरामध्ये मला आपलंसं कोणी मानत नाही. रिषभ, रजनी आत्या आणि आई सोडलं तर कोणालाही माझं या घरामध्ये बरं वाटत नाही. या घरामध्ये मी असले काय आणि नसले काय कोणालाही फरक पडत नाही. हे लोक माझ्यावरती खूप प्रेम करतात आणि प्लीज तुम्ही असं वाटून घेऊ नका तुम्ही एकटे आहात म्हणून, कारण या घरातले सर्वच लोक तुमच्यावरती खूप प्रेम करतात. कधी कधी मला तुमच्या नशिबाचा हेवा वाटतो, इतकी सगळेजण तुमच्यावर प्रेम करतात, तुमची वाट बघत असतात. तर इकडे आता राघव हा रूममध्ये असतो, सिंधूबद्दल तो विचार करत असतो. ज्यावेळेला ते ऑफिशियल ट्रिपला गेले असतात ते दोघं एकमेकांच्या कसे जवळ आलेले, राघवने सिंधूला प्रपोज केलेलं ते त्याला आठवत असतं आणि सिंधूने कसा त्याचा इन्सल्ट केला होता तेही त्याला आठवत होतं आणि हे सगळं आठवून त्याला खूप त्रास होत असतो. तर इकडे राया आता सिंधूवरती हसतो आणि राया सिंधूला म्हणत असतो, सिंधू तुझे जे मला थांबवण्याचे प्रयत्न चालू आहेत ना ते सगळं मला कळतंय. सिंधू प्लीज तू असा विचार करू नकोस आणि मी जास्त दिवस राहील असाही विचार करू नकोस. सिंधू तू असा विचार करू नको तुझ्यासोबत कोणी आहे किंवा नाही, पण हा भाऊ तुझ्याबर आयुष्यभर राहणार आहे. त्यामुळे तू असं कधीही म्हणू नकोस की तू एकटी आहेस, हा भाऊ तुझ्याबरोबर कायम राहणार आहे. त्यावर सिंधू म्हणत असते, प्लीज तुम्ही या सगळ्यांचा एकदा विचार करा, मला खरंच खूप वाईट वाटते, तुम्ही एकदा हे सगळा निर्णय घेऊन इथे थांबा, कारण या सगळ्यांना फरक पडतो तुम्ही इथे आहे किंवा नाही याचा. प्लीज समजून घ्या या सगळ्यांना. त्यावर राया म्हणत असतो, सिंधू मला समजतंय तुला काय म्हणायचं आहे ते, मी एकदा राणीशी तर बोलणार आहे, कारण मी तुला वचन दिलेलं आहे, पण त्यापेक्षा जास्त तू काही माझ्याकडून अपेक्षा ठेवू नकोस असं मला वाटतंय, पण बाकी कसलाही तू जास्त विचार करू नकोस. मी आता तिच्याशी बोलणारच आहे, त्यामुळे मी इथे थांबेल असा तू विचार करू नकोस.
आयुष्यात मी एकटं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि प्लीज असं रडू नकोस, असं राया हा सिंधूला म्हणत असतो. त्यावर राया म्हणत असतो, सिंधू मला खरंच असं वाटतं की राघवला तुझ्याबद्दल काहीतरी वाटतं, म्हणूनच तो तुला अॅनिव्हर्सरीला बाहेर घेऊन गेला होता, असं म्हणून राया तिथून निघून जातो. आणि सिंधूला रायाने सांगितलेलं असतं, एकदा तू राघवशी बोल आणि प्लीज त्याचं ट्रान्सफर करण्यापासून तू त्याला थांबव आणि मी इथून गेल्यानंतर मुलगा असं या घरामध्ये कोणीच नाही, त्यामुळेच तू त्याला समजव, नाहीतर हे सर्व घर कोलमडून जाईल. तो एकटा असल्यामुळे सगळ्यांना आधार होता, पण तोच आधार निघून गेल्यावर सगळे आता त्रासाचं होईल, असं राया हा सिंधूला समजवत असतो. आणि त्यावर आता सिंधू विचार करत असते, नक्की राघवला थांबवण्यासाठी काय करावं. इथे राघव हा रूममध्ये बसलेला असतो आणि इकडे राणी ही रूममध्ये असते. राया हा तिच्या रूमच्या दिशेने येत असतो. त्यावर राया म्हणत असतो, सॉरी मधू, पण मी तुझ्याबरोबर जास्त दिवस राहू शकत नाही, कारण कसं आहे, मी तर तुझ्याबरोबर एका छताखाली राहिलो तर मी मला कंट्रोल करू शकणार नाही, तुझ्या प्रेमामध्ये पडेल आणि परत मी स्वतःलाच वाचवू शकणार नाही, त्यामुळेच मी इथून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर इकडे राघव आणि सिंधू झोपण्यासाठी एकच उशी घेत असतात. सिंधूचा तोल जातो आणि सिंधू ही राघवच्या अंगावरती पडते आणि दोघेही एकमेकांकडे बघत असतात, पण राघवचा राग अजूनही निवाळलेला नसतो. राघव हा चिडलेलाच असतो. आता सिंधू ही राघवकडे बघत असते. एका क्षणासाठी राघव ही सगळं काही विसरायला तयार झालेला असतो. मात्र आता सिंधू ही राघवपासून लांब जाते. राघव हा सिंधूकडे बघत असतो आणि आता सिंधू म्हणत असते, मी आता इथेच कुठेच झोपणार नाही, मी आता दुसरीकडे माझ्या झोपण्याची व्यवस्था करते. त्यावर राघव आता म्हणत असतो, ठीक आहे, एवढं मोठं घर आहे, तुला झोपण्यासाठी कुठेही जागा सापडेल, तू जाऊ शकतेस, मला काहीच वाटणार नाही, असं म्हणून राघव हा जाऊन सोफ्यावर झोपतो. त्यावर सिंधू म्हणत असते, काय मी बाहेर जाते म्हटलं तरी ह्यांनी मला थांबवलं नाही. राया हा त्यांच्या आता रूममध्ये आलेला असतो आणि ते त्यांच्या लग्नाचे फोटो पाहत असतो. त्यावर राया म्हणत असतो, हे काय आहे सगळं आणि तू अजूनही आपल्या लग्नाचे फोटो का ठेवलेले आहेस? त्यावर मधू म्हणत असते, ही तुमचीच रूम आहे, मला माझी रूम कधीच वाटली नाही. त्यावर राया म्हणतो, असं काय म्हणतेस तू, गेली वर्षभर तर ही तुझीच खोली आहे, गेले वर्षभर तू तर इथे राहतेस. तरी इकडे सिंधू राघवला म्हणत असते, मी इथून निघाले तरी तुम्हाला काहीच नाही वाटत. बरं ते जाऊ देत, पण तुम्ही असं ट्रान्सफर का घेतलं ते सांगा मला आधी. पटकन सिंधू ही राघवच्या जवळ येते आणि त्याला मिठी मारते. राघव हा पूर्णपणे त्या गोष्टींमध्ये हरवून गेलेला असतो आणि नंतर त्याच्या लक्षामध्ये येतं त्याने पाहिलेलं ते एक क्षणापुरतं गोड स्वप्न होतं. त्यावर राघव म्हणत असतो की तुझी काय अपेक्षा होती की मी तुला सगळं सांगायला हवं होतं. त्या दिवशी ट्रिपच्या दिवशीच मी क्लिअर केलं होतं आपलं नातं काय असणार आहे ते.
तू माझ्याकडून या सगळ्या अपेक्षा का ठेवतेस? काहीच गरज नाही माझ्याकडून या अपेक्षा ठेवण्याची, असं राघव म्हणत असतो. तर इकडे आता राया हा मधुला जाब विचारत असतो. मधुला तो म्हणतो, जर हे तुझ्या मनातच नव्हतं तर तू हे सगळं एक वर्ष झालं पुढे का घेऊन गेलीस, मला कळत नाहीये. त्यावर आता मधु म्हणत असते, राया प्लीज, तुम्ही हा विचार करताय तो पूर्णपणे चुकीचा आहे. तुम्ही फोनवरचं हे सगळं बोलणं ऐकलं आणि तुम्ही काय ठरवायचं आहे ते ठरवलं, पण हे सगळं फोनवरचं कन्व्हर्शन एकतर्फीच होतं. तुम्ही मला विचारलं नाहीत आणि माझ्याबरोबर येऊन तुम्हाला बोलावंसही वाटलं नाही. हे कसलं तुमचं प्रेम? आणि तुम्ही एका शब्दानेही माझ्याबरोबर बोलला नाही, डायरेक्ट निघून गेलात, हे बरोबर नाही असं मधु रायाला म्हणत असते. त्यावर राया म्हणत असतो, काय मधु बोलू मी तुझ्याशी? तुझ्या पास्टबद्दल तुझ्याबरोबर चर्चा करायला येणार होतो का? आणि मला जे योग्य वाटलं तेव्हा ते मी केलं. त्यानंतर इकडे सिंधू ही राघवला म्हणत असते, राघव सर, मला माहीत आहे तुम्हाला इथून जाण्याची इच्छा आहे, मला तुमच्याशी बोलायचं नाही, पण तुम्ही त्या विषयावर माझ्याबरोबर एकदा तरी बोलायला हवं होतं, निदान एकदा तरी. तर इकडे आता रायाला मधु म्हणत असते, फक्त एकच बाजू ऐकून घेतली, माझी बाजू तुम्ही ऐकूनच घेतली नाही, त्यामुळेच हा सगळा घोळ होऊन बसला आहे. आणि मला आधी खरंच माहीत नव्हतं की राघव तुमचे भाऊ आहेत ते. लग्न झाल्यानंतर मला ते समजलं आणि नंतर त्या पाशने माझं सगळं फ्युचर उद्ध्वस्त करून टाकलेलं होतं. मी काय करू तुम्हीच सांगा. त्यावर आता राया तिला शांत करत असतो आणि म्हणत असतो, मधु तू रडू नकोस, या गोष्टीवरून मला तुला त्रास द्यायचा नाही आहे, मी फक्त तुझ्याशी बोलायला आलेलो आहे, तुझा काय निर्णय आहे तो फक्त ऐकून घ्यायला आलेलो आहे. त्यावर मधु म्हणत असते, तुम्ही सगळ्यांपुढे डिक्लेअर करून टाकलेलं आहे की तुम्ही माझ्यामुळे घर सोडताय, हे तुम्ही अजून माझ्याशी काय बोलायला आला आहात? मला सगळा दोष देऊन झाला आहे आता. तर इकडे सिंधू ही राघवला म्हणत असते, राघव सर तुम्हाला माझ्याशी खरंच बोलायचं नाहीये का? त्यावर राघव म्हणतो, मला खरंच तुझ्याशी बोलायचं नाहीये. आणि तो आता तिथून उठतो आणि बेडवर येऊन झोपतो. त्यावर सिंधू म्हणते, ठीक आहे, तुम्हाला माझ्याशी बोलायचं नाहीये. त्यावर राघव म्हणतो, सिंधू प्लीज, मला खरंच आता भांडण्याचा मूड नाहीये, त्यामुळे आता तू माझ्याशी काहीही बोलू नकोस. तर इकडे मधु ही रायाला म्हणत असते, तुम्हाला माझ्या बरोबर डिवोर्सच घ्यायचा आहे तर तुम्ही घ्या आणि मोकळे व्हा. त्यावर राया म्हणत असतो, तुला काय वाटतंय? त्यावर मधु म्हणत असते, माझा निर्णय तर तुम्ही स्वतःहून घेऊन टाकलेला आहात, सगळ्यांसमोर तर तुम्ही तेच म्हटलेला आहात. त्यावर राया म्हणत असतो, नाही, मला तुझा निर्णय ऐकायचा आहे आणि मला खरंच असं वाटतं की राघव आणि सिंधू एकमेकांबरोबर खुश आहेत, मग त्यांच्याविषयी आपल्याला काही चिंता वाटायलाच नको. त्यावर आता मधु रायाला म्हणत असते, राघव आणि सिंधूचं घरातल्यांना सगळ्यांनाच कौतुक वाटतं, पण मला तसं वाटत नाही. त्यावर राघव म्हणतो, मला असं वाटत नाही की त्यांचं एकमेकांवर प्रेम नाही, कारण ते खुश आहेत एकमेकांबरोबर. त्यावर राया म्हणत असतो, पण तो प्रश्नच इथे येत नाही, तुला माझ्याबद्दल काय वाटतं हा मला निर्णय हवा आहे. त्यावर मधु म्हणत असते, तुम्ही थांबावं अशीच माझी इच्छा आहे, पण तुमचा निर्णय तुम्ही सगळ्यांसमोर सांगितला आहात आणि मला खोटं पाडून रिकामं झाला आहात.
त्यावर राया म्हणत असतो, तुला जसं वाटत आहे तसं काहीच नाही. आता इकडे सिंधू ही राघवला म्हणत असते, राघव सर मी काय म्हणते ऐकून घ्या ना. त्यावर राघव तिचं काहीच ऐकून घेत नाही आणि शेवटी तो वैतागून बाहेर निघून जातो, कारण त्याला सिंधू बरोबर काहीच बोलायचं नसतं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सिंधूच्या हाताला धरून राघव हा तिला घेऊन जात असतो आणि अगदी तो रागामध्ये असतो. तो तिला बाहेरून घेऊन येतो आणि कपाटाजवळ उभा करतो आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवून म्हणतो, सिंधू तू हे सगळं का करतीयस? मी सगळं नीट करण्याचा आणि घरातील सिच्युएशन नीट करण्याचा प्रयत्न करत आहे आणि तू जी आहेस ती सगळं विस्कटण्याचा प्रयत्न करत आहेस. त्यावर सिंधू राघवला म्हणत असते, राघव सर प्लीज माझा हात सोडा, प्लीज मला सोडा, असं म्हणून ती आता राघवचा हात झिडकारून लावते. त्यावर सिंधू राघवला म्हणू लागते की राघव सर मला असं मनापासून वाटतं राया भाऊजींनी इथे घरामध्येच राहावं, तसं मी त्यांना कन्व्हिन्स केलेलं आहे. आता कोणतंही नातं फोर्सफुली टिकवता येणार नाही असं सिंधू ही राघवला म्हणत असते आणि राघव चिडून तिच्याकडे पाहतच राहतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.